अनेक वर्ष म्हणजे बीड नगर परिषदेच्या कामकाजाबाबत दोन हजार चौदा पासून सातत्याने पुढे जेव्हा नगर परिषदेच्या कामकाजाविरुद्ध ब्र कोणी काढत नव्हतं त्यावेळेपासून सातत्याने ते त्यांच्या निधनापर्यंत मेटे साहेबांनी बीड नगर परिषदेच्या भ्रष्ट कामकाजावरती ताशेरे ओढण्याचं, आसूड ओढण्याचं काम केलेलं आहे. प्रसंगी राज्याच्या विधिमंडळात हे प्रश्न मांडून तो भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणलेला आहे. थोडक्यात बीड शहर विकासापासून कोसो दूर का आहे तर त्याचं जनकत्व ह्या बीड नगर परिषदेकडे आहे, बीड नगराध्यक्षांकडे आहे. आणि म्हणून गेली अनेक वर्ष बीडकरांना न पाहायला मिळालेला विकास याला कारणीभूत कोण आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा एकत्रित जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी सिरियसली विचार करून बीड नगर परिषद या बीडकरांसाठी, बीड शहरवासियांसाठी काय करू इच्छिते, नगराध्यक्ष काय करणार आहेत, यापूर्वीच्या नगरसेवकांनी काय केलेलं आहे, याचा स्वतंत्र लेखाजोखा घेऊनच मतदारांना सामोरं गेलं पाहिजे.
तर एकूण किती जागेवरती शिवसंग्राम लढते आणि जी काही जागा वाटप झाली त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात?
इथे दोन गोष्टी मी आपल्याला सांगेल की आम्ही बारा जागांची मागणी केलेली होती, वाटाघाटी अंती आम्ही काही कमी जागांवरती आलो, परंतु जेव्हा असं लक्षात आलं की म्हणजे आमच्या यादीमधला प्रत्येक चेहरा हा विस्थापित होता, आमच्या यादीतला कुणीही प्रस्थापित नव्हता आणि या विस्थापितांना प्रस्थापितांच्या समोर उमेदवारी मिळत असताना किंवा मिळवून घेत असताना आम्हाला काही मर्यादा आल्या आणि त्या संबंधित पक्षालाही मर्यादा आल्या, त्या आम्ही समजू शकतो. एक सत्तेचं हे राजकारण म्हणून आम्ही त्या समजू शकतो. म्हणून इथे आम्ही समाधानी असमाधानी असण्यापेक्षा बीड नगरपालिकेच्या कामकाजाबाबत मेटे साहेबांनी जी सातत्याने घेतलेली भूमिका होती तीच जर आज आपल्याला घेऊन जायचं असेल, भ्रष्टाचारमुक्त नगरपालिका करायची असेल आणि त्या कुटुंबाभोवती हे राजकारण आपल्याला जर फिरू द्यायचं नसेल आणि त्या अनुषंगाने एक नवीन प्रयोग होत असेल तर आम्ही आमचा क्षणिक जो फायदा तोटा आहे तो बाजूला ठेवून बीड शहरवासियांच्या हितासाठी एकत्र आहे.
मात्र एकूण जर बघितलं तर बीड नगरपालिकेमध्ये ज्या मूलभूत समस्या आहेत त्या समस्या गेल्या एवढ्या वर्षापासून तशाच आहेत. तर नेमकं निवडणूक आली की यावरती बोललं जातं, निवडणूक गेली की परत सगळे शांत होतात. या अनुषंगाने आता मतदारांनी कसं जागरूक असलं पाहिजे? ठीक आहे, पक्षीय राजकारण होत राहील, मात्र एकंदरीत जी वस्तुस्थिती आहे ती बदलण्याच्या अनुषंगाने काय होणार अपेक्षित?
मतदारांनी यावेळेस विकासाकडेच लक्ष दिलं पाहिजे. जो पक्ष, जो उमेदवार त्याच्या पक्षाचा किंवा त्याचा स्वतःचा विकासाचा अजेंडा घेऊन पुढे येईल त्याला मतदान करण्यासाठी त्यांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे. कारण गेली अनेक वर्ष अनेक पंचवार्षिक निवडणुका या बीडकरांनी अनुभवलेल्या असतील, त्यामुळे आपण म्हणताय त्याप्रमाणे मूलभूत समस्या जिथल्या तिथेच आहेत आणि आजही जर फक्त निवडणुकीच्या तोंडावरती आश्वासनं देण्याचं काम होणार असेल आणि पुढे जाऊन जर ते गोष्टी पूर्णत्वास जाणार नाहीत असं वाटत असेल तर यावेळेस मात्र शिवसंग्राम तसं होऊ देणार नाही. शिवसंग्राम यापुढील काळामध्ये नेहमीच जागल्याच्या भूमिकेमध्ये असणार आहे.
बरं.